मी Ramnath Jaware युट्यूब चॅनलच्या माध्यमातून अहिल्यानगर जिल्ह्यातील माळेवाडी परिसरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जी जयंती आहे ती मोठ्या उत्साहामध्ये साजरी केलेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. हे लाईव्ह दृश्य आहे. चला तर मग आपण अहमदनगर शहरामधील अर्थातच अहिल्यानगर शहरामधील ज्या विविध शाळा आणि महाविद्यालय कॉलेजेस आहेत या ठिकाणचे विद्यार्थी व विद्यार्थिनी या ठिकाणी सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना घोडेस्वारी पसंत होती, तशा पद्धतीची घोडेस्वारी या देखील विद्यार्थ्यांनी सक्रिय सहभाग नोंदवलेला आहे. रेसिडेन्शियल हायस्कूलचे विद्यार्थी यामध्ये सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी राजमाता जिजाऊ त्याच पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज याची देखील रथामध्ये या ठिकाणी शोभायात्रा काढलेली आहे. त्याच्या प्रतिमेमध्ये भूमिकेमध्ये देखील छोटे छोटे चिमुकले विद्यार्थी यामध्ये सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळतात. छत्रपती शिवाजी महाराजांकडे अठरा पगड जातीतील मावळे होते आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना करण्यासाठी मावळ्यांच्या हातामध्ये ढाल आणि तलवार या ठिकाणी आपल्याला पाहायला या चित्रामध्ये मिळत आहे, दृश्यामध्ये मिळत आहे. चला तर छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीच्या असंख्य मावळ्यांना सोबत घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. अशाच मावळ्याच्या वेशभूषेमधील या ठिकाणी शालेय विद्यार्थी रेसिडेन्शियल हायस्कूल अहिल्यानगरचे विद्यार्थी आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी रथामधनं त्याच्या त्यांच्या भूमिकेमध्ये, त्याच पद्धतीने राजमाता जिजाऊ यांच्या भूमिकेमध्ये शालेय विद्यार्थ्यांनी आपल्याला सक्रिय सहभाग नोंदवलेला या ठिकाणी पाहायला मिळतो. या ठिकाणी पहा, वेगवेगळ्या शाळा महाविद्यालयातील विद्यार्थिनी व विद्यार्थ्यांनी सक्रिय सहभाग घेतलेला तर आहेच, परंतु त्यांच्या हातामध्ये त्याच पद्धतीने ते वेगवेगळ्या वेशभूमिकेमध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. पोस्टरवरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याचा गुणगौरव आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांना बहुमोल अशा पद्धतीचं मार्गदर्शन व विविध वेळी वेगवेगळ्या सूचना देण्याचं काम या ठिकाणी यांना घडवणारे शिक्षक शिक्षिका आपल्याला या ठिकाणी करताना पाहायला मिळत आहे. तर वेगवेगळ्या वेशभूषेमध्ये आपल्याला विविध शाळेतील विद्यार्थी या ठिकाणी सहभागी झालेले आपल्याला पा पाहिले प्रामुख्याने पाहायला मिळतं. या अहमदनगर प्राचीन जे नाव होतं या शहराचं अहमदनगर आता अहिल्यानगर झालेलं आहे. तर या अहिल्यानगर अहमदनगर शहरामधलं हे सांस्कृतिक दृश्य, शिवजयंतीचं सांस्कृतिक दृश्य, हे एक आगळं वेगळं दृश्य आपल्याला रामनाथ जवरे यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळतं. या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरती प्रचंड असा उत्साह आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो आहे. संस्कार संस्कृती विसरू नको, कॉफीसाठी हात पसरू नको, अशा पद्धतीचं कॉफीमुक्त अभियान देखील शिवजयंतीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या पोस्टरच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्यांनी कॉफीमुक्त विद्यार्थी बनवण्यासाठी देखील काही पोस्टरवरती नारे दिलेले आहेत. कुठल्या शाळेच्या विद्यार्थी तुम्ही? शाळेचं नाव काय? रेसिडेन्शियल हायस्कूलच्या या ठिकाणी विद्यार्थी आहेत. आपण त्यांना विचारलेलं आहे. रेसिडेन्शियल हायस्कूलच्या विद्यार्थिनीने या शिवजयंती उत्सवामध्ये सक्रिय सहभाग नोंदवलेला आहे. या ठिकाणी पहा किती प्रचंड असा प्रतिसाद, उत्साह या शिवजयंतीच्या सोहळ्याच्या निमित्ताने आपल्याला पाहायला मिळतो. प्रामाणिक परीक्षा देऊ, प्रामाणिक परीक्षा देऊ, निर्भल निर्भय निकालाचा आनंद घेऊ, अशा पद्धतीचे देखील पोस्टर मॅसेज या निमित्ताने या या ठिकाणी आपल्याला दिलेला पाहायला मिळत आहे. मुलांनो, रामनाथ जवरे युट्यूब चॅनलला तुम्ही हा हे जे आजचा कार्यक्रम आहे लाईव्ह दृश्य पाहू शकता. रामनाथ जवरे युट्यूब चॅनल यावरती तुम्ही तुमचं संपूर्ण हा कार्यक्रम तुम्हाला लाईव्ह दृश्य स्वरूपामध्ये पाहायला मिळत आहे. पाहूया चला एक आगळं वेगळं आणि या ठिकाणी जे काही विद्यार्थ्यांचे कलागुण असतात ते दाखवण्याचा या ठिकाणी निश्चितपणाने विद्यार्थ्यांनी प्रयत्न केलेला आहे. चला तर पाहूया आपण एक एक विद्यार्थ्यांच्या कलागुणांना उत्तेजन वाव मिळवण्याचं काम देखील या रॅलीच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहे. तर विद्यार्थ्यांच्या मनामनामध्ये या ठिकाणी आनंद
आप ही संभालिए, मुझे कुएं से पानी लेने जाना है.
अभिनय वेगवेगळ्या कलागुणांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा
मैं मटका बनाऊंगा
या ठिकाणी विद्यार्थी रेसिडेन्शियल हायस्कूल पहा या ठिकाणी रेसिडेन्शियल हायस्कूल
काय झालं रे? तो दोनों मटके में पानी भर के अपने विठ्ठल को स्नान कराऊंगा.
त्याच माध्यमातून त्याच बळावरती त्याच आज या ठिकाणच्या देखील वेगवेगळ्या शाळेचे विद्यार्थी वेगवेगळ्या वेशभूषेमध्ये पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी रेसिडेन्शियल प्राथमिक विद्यालय अहमदनगर शिवजयंती उत्सव पर्यावरण संरक्षण या एक एक चांगला पर्यावरण संरक्षण करण्याचा मॅसेज या ठिकाणी दिला आहे. आपल्या महाराष्ट्र राज्याच्या पर्यावरण मंत्री आदरणीय सन्माननीय पंकजाताई मुंडे यांनी पर्यावरणाच्या संदर्भामध्ये पर्यावरण मंत्री पदाचा शपथ घेतल्यापासून महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर जागृती केलेली आहे, करत आहेत. त्याच निमित्ताने हाच मॅसेज रेसिडेन्शियल हायस्कूलचे विद्यार्थी पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांना देऊ पाहत आहेत का? तर निश्चितपणाने पंकजा मुंडे यांच्या माध्यमातून पर्यावरण संरक्षण केलं गेलं पाहिजे. काही दिवसापूर्वी त्यांनी वक्तव्य केलं होतं आणि निश्चितपणानं त्याचे पडसाद या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उमटत आहेत. शालेय महाविद्यालयाच्या स्तरावर शिवजयंती सारख्या महोत्सवाच्या माध्यमातून विद्यार्थी शालेय स्तरावरती रॅली काढून शहरामध्ये रॅली काढून पर्यावरण संरक्षण केलं गेलं पाहिजे याचाच प्रत्यय या कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांकडनं दिला जातोय का, हे या ठिकाणी या कार्यक्रमाच्या माध्यमातून पाहण्यासारखं आहे. एक पेड एक जिंदगी या ठिकाणी सगळ्यांनी घेतला एकच ध्यास, पर्यावरणाचा करू विकास. नामदार पंकजाताई मुंडे यांनी जो पर्यावरण वाचवलं पाहिजे, पर्यावरणाला बळ द्या अशा पद्धतीचा जो मॅसेज एका भाषणातून दिला होता, निश्चितपणानं रेसिडेन्शियल हायस्कूलच्या विद्यार्थ्याने पर्यावरणात वाचवण्यासाठी या ठिकाणी पुढे झालेले आहेत. बाळा, तुझं नाव काय आहे?
पृथ्वीराज आत्माराम खांदवे.
काय नाव आहे?
पृथ्वीराज आत्माराम खांदवे.
पृथ्वीराज आत्माराम खाडे.
आत्माराम खांदवे.
तर या विद्यार्थ्यांनी देखील या ठिकाणी पर्यावरण संरक्षण केलं पाहिजे यासाठी सगळ्यांनी घेतला एकच ध्यास, पर्यावरणाचा करू विकास. या ठिकाणी वेगवेगळ्या शाळा महाविद्यालयाचे कॉलेजचे विद्यार्थी विद्यार्थिनी या महोत्सवामध्ये उत्सवामध्ये सहभागी सक्रिय सहभागी झालेले पाहायला मिळतात. या ठिकाणचे वेगवेगळे विद्यार्थी जे आहेत वेगवेगळ्या वेशभूषामध्ये, विद्यार्थी देखील वेगवेगळ्या वेशभूषामध्ये यामध्ये सक्रिय सहभाग घेतल्याचा आपल्याला प्रामुख्याने पाहायला मिळत आहे. रेसिडेन्शियल माध्यमिक विद्यालय अहिल्यानगर यांनी शिवजयंती उत्सवानंतर रिबन पथक, तर हे रिबन पथक आहे आणि या रिबन पथकाच्या माध्यमातून जनजागृती करण्याचं काम देखील या विद्यार्थिनीच्या माध्यमातून केलं जात आहे का, हे देखील आपल्याला या ठिकाणी पाहण्याचा आपल्याला योग येत आहे. तर हे लाईव्ह प्रक्षेपण आहे. या ठिकाणी रेसिडेन्शियल हायस्कूल अहिल्यानगर या ठिकाणच्या विद्यार्थ्यांनी पर्यावरण संरक्षण केलं पाहिजे या शिवजयंतीच्या उत्सवाच्या रॅलीच्या माध्यमातून हा मेसेज संपूर्ण समाजाला, यासाठी अथक प्रयास या विद्यालयाचे शिक्षक त्याचप्रमाणे शिक्षिका देखील आपल्याला घेताना पाहायला मिळत आहेत. तर या ठिकाणी वेगवेगळ्या पथकाच्या माध्यमातून या ठिकाणी राष्ट्रीय हरित सेना अशा पद्धतीचं जनजागृती अभियान याच रॅलीच्या माध्यमातून रेसिडेन्शियल हायस्कूल अहिल्यानगर या ठिकाणचे विद्यार्थी, शिक्षक, या ठिकाणी हेरेगिरीने सहभागी झालेले आहेत आणि निश्चितपणाने पर्यावरणाचा होत असलेला ऱ्हास या ठिकाणी हे शाळा महाविद्यालयातले विद्यार्थी ढोल ताशाच्या माध्यमातून आणि शिवजयंतीचा या ठिकाणी हाच मेसेज संपूर्ण महाराष्ट्राला घेऊन पाहत आहेत का, हा एक देखील या ठिकाणी मनात आलेला प्रश्न आहे. छोटी छोटी चिमुकलं मुलं मुली या ठिकाणी वेगवेगळ्या वेश भूमिकेत आपल्याला पाहायला मिळत आहे. तर या ठिकाणी वारकरी संप्रदाय हा आमचा आधार आहे. वारकरी संप्रदायाच्या वेशात देखील या ठिकाणी टाळ, विणा, लेझीम या पद्धतीचं वाद्य घेऊन या ठिकाणी मुलं या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. विशेषतः मुलींची संख्या यामध्ये जास्त आहे असंही आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. चला तर मग छत्रपती शिवाजी महाराजांनी नारीचा सन्मान केला आणि याच सन्मानामुळेच कदाचित या महाराष्ट्रातील स्त्री शक्ती जी आहे, नारी शक्ती जी आहे, तिचा निश्चितपणाने या ठिकाणी विकास झालेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. पहा, मोटरसायकल किंवा इतर वाहनांच्या माध्यमातून पर्यावरणाचा समतोल बिघडत आहे असं पंकजा मुंडे यांनी काही दिवसापूर्वी सूचक वक्तव्य केलं होतं आणि त्याचाच या ठिकाणी प्रत्येक रेसिडेन्शियल कला वाणिज्य व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालयाचे विद्यार्थ्यांनी सायकलचा वापर पर्यावरणास व आरोग्यास हितकारक आहे असं या ठिकाणी इयत्ता अकरावीचे विज्ञान सायन्सचे विद्यार्थी आहेत, त्यांनी हा मेसेज सायकलचा प्रवास हा आरोग्यासाठी हितकारक असल्याचं सूचक विधान या ठिकाणी पोस्टरच्या माध्यमातून केलेलं आहे. तर चला आपण रामनाथ जवरे यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी लाईव्ह प्रक्षेपण आपण या ठिकाणी पाहत आहात. तर आजचा हा जो शिवजयंतीचा जो उत्सव आहे हा अहमदनगर अर्थातच अहिल्यानगर शहरामध्ये हा एक आगळा वेगळा उत्सव आपल्याला पाहायला मिळत आहे. असंख्य शाळा महाविद्यालयाचे विद्यार्थी यामध्ये सहभागी झालेले प्रामुख्याने आढळून येतात. रेसिडेन्शियल हायस्कूलचा यामध्ये मोठा वाटा असला, सिंहाचा वाटा असला तरी देखील बाकीचे जे काही सारडा विद्यालय असेल, त्याच पद्धतीने वेगवेगळे जे विद्यालय असतील यांनी देखील या रॅलीमध्ये सहभाग घेतलेला आपल्याला पाहायला प्रामुख्याने पाहायला मिळत आहे. आधुनिक महाराष्ट्रीयन युवक या ठिकाणी विज्ञान अकरावी विज्ञान रेसिडेन्शियल कला वाणिज्य व कनिष्ठ महाविद्यालय अहिल्यानगर या ठिकाणी त्यांनी एक वेगवेगळ्या पथकाचं आयोजन केलेलं आहे आणि आधुनिक महाराष्ट्रीयन युवक या युवक पथकाचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तर हे लाईव्ह प्रक्षेपण रामनाथ जवरे यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण पाहत आहात. तर हे दृश्य जे आहे या माध्यमातून एकच मॅसेज आपल्याला या ठिकाणी जात असल्याचं चित्र स्पष्ट दिसत आहे. चला तर मग संपूर्ण माळीवाडा ते अहिल्यानगर एस टी बस स्थानक इथपर्यंत विद्यार्थ्यांची गर्दीच गर्दी आपल्याला या अहिल्यानगर अर्थातच ऐतिहासिक शहर अहमदनगर यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. चला तर या ठिकाणी अ, प्रचंड प्रतिसाद विद्यार्थ्यांचा, त्याच पद्धतीने विद्यार्थिनीचा, शिक्षक शिक्षिका व इतर कर्मचारी यांचा देखील प्रचंड प्रतिसाद या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. चला तर आपण आलेलो आहे झेडपी जिल्हा परिषद अ, अहिल्यानगर प्रशासकीय इमारत याच्यासमोर. अ, या ठिकाणी एक विद्यार्थी, शालेय विद्यार्थी एक अ, प्रात्यक्षिक करून दाखवतात. अ, हे शालेय प्रात्यक्षिक जे आहे हे खरं तर राष्ट्रीय सेवा योजना अ, मध्ये सहभागी असलेले अ, अ, जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाजाचे अ, निवाट कॉमर्स अँड सायन्स कॉलेज अहिल्यानगरचे अ, कॉलेजचे विद्यार्थी अ, विद्यार्थिनी आहेत आणि यांना बहुमोल मार्गदर्शन करणारे जिल्हा अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाजाचे निवाट कॉमर्स अँड सायन्स कॉलेजचे अ, या ठिकाणी अ, अ, खरं तर प्राध्यापक अ, मंडळी यांचं या ठिकाणी या विद्यार्थ्याला बहुमोल अशा पद्धतीचं निश्चितपणाने मार्गदर्शन लाभलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. चला तर राष्ट्रीय सेवा योजनेचे देखील अ, विद्यार्थी यामध्ये अ, शिवजयंतीच्या उत्सवामध्ये अ, सक्रिय सहभाग घेतलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो आणि त्यांना मार्गदर्शन करणारे अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाजाचे Newat commerce and science college अ, अहिल्यानगर या ठिकाणचे अ, शिक्षक आणि शिक्षिका यांना देखील धन्यवाद दिले पाहिजेत. या ठिकाणी त्यांच्या कॉलेजच्या माध्यमातून या ठिकाणी ढोल पथक देखील आहे. छत्रपती शिवरायांच्या भूमिकेमध्ये अ, राज राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांच्या भूमिकेमध्ये देखील अ, काही विद्यार्थ्यांनी या ठिकाणी अ, त्यांची भूमिका पार पाडण्याचं काम या ठिकाणी करतायत आणि वेगवेगळे कलागुण असलेले त्याच पद्धतीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या ऐतिहासिक ज्या अ, कलाकृती आणि त्याचं एक अ, प्रत्यय आणि एक अ, आपल्याला लाईव्ह या ठिकाणी पाहायला मिळतंय. ढोल ताशाच्या गजरामध्ये अ, राजमाता जिजाऊ छत्रपती शिवाजी महाराज यांचं या ठिकाणी अ, स्वागत करण्यासाठी या ठिकाणी अ, कॉलेजचे विद्यार्थी ढोल पथक यामध्ये विद्यार्थी देखील आहेत, अ, सहभागी झालेले आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी पहा ही अ, जिल्हा परिषद अहिल्यानगर प्रशासकीय इमारत आणि या प्रशासकीय इमारतीच्या बस स्टँडच्या समोर या ठिकाणी अ, वेगवेगळे हे जे अ, अहमदनगर अ, या ठिकाणचे, अहिल्यानगर या ठिकाणचे जे Newat commerce and science college या ठिकाणचे अ, कॉलेजचे विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी सक्रिय सहभाग घेतलेला आहे. निश्चितपणाने यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. अ, वेगवेगळ्या वेशभूमिकेमध्ये आणि अ, छत्रपती शिवाजी महाराजांचे अ, कार्याचा गुणगौरव त्यांनी या माध्यमातून जनतेसमोर आणलेला आहे. इतिहासाला या ठिकाणी एक इतिहास आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा कार्याचा गुणगौरव आठवण्याचा हा दिवस म्हणावा लागेल. चला तर आपण या ठिकाणी या रथामध्ये रथ सजवलेला आहे. अ, अगदी थाटामाटामध्ये या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी रायरेश्वरांचं मंदिराचं देखील अ, या ठिकाणी दृश्य आपल्याला अ, पाहता येईल. अ, छत्रपती शिवाजी महाराज अ, महादेवाची या ठिकाणी पूजा करताना आणि आराधना करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर याच्या भूमिकेमध्ये अहमदनगर जिल्हा मराठा प्रसार विद्याप्रसारक समाजाचे New Art Commerce and Science College Ahilyanagar या ठिकाणी कॉलेजचे विद्यार्थी आणि त्यांना बहुमोल अशा पद्धतीचं मार्गदर्शन करणार आहे. खरं तर त्यांचं कौतुक केलं पाहिजे, त्यांना अभिनंदन त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. ते New Art Commerce and Science कॉलेजचे प्राध्यापक मंडळी, प्राध्यापिका यांचंही कौतुक या निमित्ताने केलं गेलं पाहिजे. खरं तर अशा वेश भूमिकेमध्ये त्यांनी या विद्यार्थ्यांना बहुमोल असं मार्गदर्शन केलं आणि त्या माध्यमातून या ठिकाणी या कलाकृती आपल्याला पाहायला आणि अनुभवायला मिळत आहे. या ठिकाणी छत्रपती New Art New Art Commerce and Science या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जयंती उत्सव अहमदनगर ऐतिहासिक शहरामध्ये साजरा होतो. एक महाराष्ट्राला देशाचं आणि देशाध्यक्ष हे ऐतिहासिक आपल्या संस्कृतीचं दर्शन नारी सन्मान शिवाजी महाराजांनी केला आणि त्या माध्यमातून नारी शक्ती जागृत होऊन नारीचं महत्व या महाराष्ट्रामध्ये, अखंड महाराष्ट्रामध्ये नारीचं महत्व वाढलं आणि त्या माध्यमातून या ठिकाणी प्रचंड अशी या ठिकाणी पाहणारे मोठी गर्दी आहे. त्याच पद्धतीने वेगवेगळे पथक या ठिकाणी कार्यरत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याचा हा डोंगर आपल्याला दिसतोय. अगदी छान पद्धतीने या ठिकाणी या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून दाखवण्याचं काम हे शाळा कॉलेज विद्यार्थी या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राला महाराष्ट्राला केले. जिल्हा मराठा समाज अहमदनगर जिल्हा मराठा सायन्स कॉलेज या ठिकाणी आणि एक असा मोठा कार्यक्रम, वेगळा वेगळा कार्यक्रम ऐतिहासिक शहरात अहिल्यानगर या अहिल्यानगर अतिशय हजारो विद्यार्थी या रॅलीमध्ये आणि या शिवजयंतीच्या उत्साहामध्ये सामील झालेले प्रामुख्याने आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि म्हणून पर्यावरणाला वाचवलं पाहिजे हा देखील मेसेज त्यांनी या याच्या माध्यमातून पाटील आर्ट विद्यालय यांचं देखील या या ठिकाणी सक्रिय सहभाग आपल्याला पाहायला मिळत आहे. गाडे पाटील विद्यालय, कैलासवासी यशवंतराव गाडे पाटील विद्यालय, नगरी या ठिकाणी रायगड किल्ला, रायगड किल्ल्याचं या ठिकाणी तस्वीर, फोटो आणि त्या रायगड किल्ल्याची अशी माहिती, शिवनेरी किल्ला आणि किल्ल्याची माहिती ही देखील अशा पद्धतीने ऐतिहासिक या ठिकाणी आपल्याला लोकांच्या माध्यमातून लोकांना या ठिकाणी आपल्याला पाहता येईल की या ठिकाणी वेगवेगळे जे शिक्षक आहेत त्यांचंही या ठिकाणी विद्यार्थ्यांना वेळोवेळी मार्गदर्शन देणाऱ्या या ठिकाणी नियोजन आपल्याला पाहायला मिळत आहे. असं खरं तर विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्याचं, उत्तेजन देण्याचं आणि दिशादर्शन करण्याचं काम शिक्षक करत असतात. तर अशा विद्यार्थ्यांसाठी करणाऱ्या, त्यांच्या कलागुणांना वाव देणाऱ्या, विद्यार्थ्यांना लोकांचं ज्ञान देणाऱ्या, विद्यार्थ्यांना दाद देणाऱ्या आणि त्यांना वेळेवर मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचं या ठिकाणी सुरू आहे. कारण शिक्षकच अशा असंख्य हजारो लाखो विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम करत आहेत आणि म्हणून यांचं कौतुक करणं गरजेचं आहे. पहा, या ठिकाणी वेगवेगळे Shivaji Maharaj college of engineering या ठिकाणी हे देखील या शिवजयंती दोन हजार पंचवीस अहमदनगर अर्थातच आजचं जे अहिल्यानगर आहे या ठिकाणी सहभागी झालेले आहे. आपण पाहत आहे की या ठिकाणी शिवाजी महाराज स्कूल अहिल्यानगर या ठिकाणी आपण आता आहे आणि या ठिकाणचे या चौकामध्ये या ठिकाणी वेगवेगळे विद्यार्थी, कॉलेजमधले विद्यार्थी विद्यार्थी त्याचबरोबर शिक्षक देखील मोठ्या संख्येने या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत. या ठिकाणी वेगवेगळे विद्यार्थी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी व त्यांना दिशादर्शन करण्यासाठी शिक्षक देखील कार्यरत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. आपण चला तर जाऊया अहिल्यानगर या ठिकाणी.